सर्वांना नमस्कार. आज थोडी निवांत आहे म्हणून वाटलं की तुमच्याशी हितगुज साधावं आणि मग तुम्हाला काही गोष्टी सांगाव्यात. तर कसे आहात सगळे? मजेत आहात ना? सर्वप्रथम तर सगळ्यांना गणपतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सगळेजण हा सण एन्जॉय करा. मी पण एन्जॉय करतच आहे आणि तरीही आपलं स्टोरीचं काम सुरूच आहे. तर मला असं सांगायचं होतं की विजय आणि मंजू स्टोरीवरती काही लोकांच्या कमेंट येतात की तो असाच आहे, तो तसाच आहे, मंजू इतकं का सहन करते वगैरे वगैरे वगैरे. मंजू जॉब करते, मग तिचं पॉकेट तिच्या हातात का नसतं, तिचा पगार तिला का माहीत नसतो. तर कसं आहे, मुळातच मंजू निस्वार्थी आहे आणि तिला तिच्या हातात असं काही नको असतं, हे वेळोवेळी स्पष्ट करून सांगितलेलं आहे. आणि ती स्टोरी रिअल लाईफ आहे हे मी आधीच तुम्हाला स्पष्ट केलं होतं. आपले अर्जुन सर आणि अर्जुनराव दोन्ही तिथं एकत्र तुम्हाला भेटत असणार आणि जे घडून गेलं आहे ते मी मांडत आहे. प्रवास आता संपत आलेला आहे. लग्नानंतरचे 11 वर्ष होऊन गेलेत आणि ते उद्याच्या एपिसोडमध्ये दाखवत आहे. आणि फक्त आता 7 वर्षे राहिली आहेत, त्यामध्ये जे काही घडलं ते तुमच्यासमोर हळूहळू येईलच. आणि तुम्हाला ती स्टोरी खूप आवडत आहे, त्याबद्दल सर्वप्रथम तुमचे धन्यवाद. काही जणांच्या कमेंट खूप चांगल्या असतात. एपिसोड नेहमीचाच रोजचाच चांगलाच असेल असं मला म्हणायचं नाही, कारण आयुष्यामध्ये जसे अपडाऊन असतात तसेच एपिसोडमध्ये सुद्धा असणार. कारण आपण प्रत्येक गोष्टीच्या कहाणीमध्ये कुठली ना कुठली तरी थीम घेतली, काही कॅरेक्टर घेतलेले आहेत आणि त्यांच्या जीवनावर प्रकाश टाकलेला आहे. मग प्रत्येकच एपिसोडमध्ये रोमॅन्स आणि प्रेम कसं असू शकतं? एखाद्याच्या आयुष्यात रोज रोज तर तसं होत नसतं. तरीही मी ते दाखवण्याचा प्रयत्न करत असते. आणि इश्कवाला लव्ह स्टोरीबद्दल बोलायचं झालं तर काही जणांचं असं म्हणणं येतं की आणखीन नवे कॅरेक्टर यामध्ये घुसवू नका. आणि ती कमेंट मी ऐकली आणि मला खरं सांगायचं तर रागच आला आणि मी त्या युजरला हाईड करून टाकला चॅनलवरून. कमेंट अशी होती की पुन्हा नवे कॅरेक्टर उगीचच आणू नका आणि उगीचच गोष्ट खेचू नका, स्वीटी आणि आर्यनचा रोमॅन्स दाखवा. आता मला सांगा, रोजच रोमॅन्स दाखवत बसलं तर बोर नाही का होणार? आणि मला लिहायलासुद्धा कंटाळा येतो.
रोजच सांगायचं का? तो बेड, ते सेक्सी कपडे, ते चुंबन, ते किस, रोजच. काय म्हणावं आता या अशा माणसांना. जाऊ द्या, त्यांना आवडत असेल कदाचित रोज रोज रोमॅन्टिक एपिसोड ऐकायला, तर त्यांच्यासाठी मी हे सांगेन की त्यांनी पाठीमागे जावं आणि पुन्हा पहिल्यापासून story वाचावी आणि ते रोमॅन्टिक एपिसोड वाचा. आता रोज रोज नव्या नव्या पद्धतीचा रोमॅन्स मी कुठून आणू हेच मला कळत नाही. आणि आता दुसरी कमेंट म्हणजे कोणाचं म्हणणं असतं की इंद्रा आणि आर्यावर दाखवा आणि रोज रोज त्यांना पण घालायचं का? मग आता अर्जुन तन्वी पण हवे असतात तुम्हाला आणि पुन्हा स्वीटी आर्यन पण हवे असतात कोणाला कोणाला इंद्रा आणि आरू हवे असतात. आणि आता तर काय आपला हँडसम डॅशिंग मॅन ऋषी आलाय. आता काहीजण तसेही म्हणणार की परी आणि ऋषीच दाखवा, कारण ज्यांची पण लव्ह story माझ्या हातात येते ना ती हिटच होऊन जाते. त्याच्यामुळे त्या जोड्या तुम्हाला आवडायला लागतात आणि मग तुम्हाला असं वाटतं की रोज त्याच जोड्यांचं दाखवत राहावं. पण असं शक्य आहे का तुम्हीच सांगा. एवढ्या एपिसोडमध्ये एकदम 2-2 मिनटाचं किंवा पटकन दाखवलं, रोमॅन्स दाखवला आणि संपवलं असं तर नाही होऊ शकत. कुठल्याही गोष्टीला पार्श्वभूमी तयार करावी लागते. रोमॅन्टिक सीन असले तरी त्याला पार्श्वभूमी तयार करावी लागते. असं नाही होत की डायरेक्ट बेड सीन दाखवा. या सगळ्या आपण फॅमिली दाखवतो, त्यामुळे फॅमिलीतले आणि त्यांचे फ्रेंड सर्कलमधले सगळी लोकं थोडी थोडी प्रत्येक वेळी दिसायला हवीत, नाहीतर ती कायमची स्टोरीतून आऊट होऊन जातील. आणि मग कोणतंच जोडपं रोज रोमॅन्सही करत नाही आणि रोज क्यूट फाईटही करत नाही. सगळं थोडं थोडं नॉर्मल सुरूच असतं. फाईट पण सुरू असते आणि रोमॅन्स पण सुरू असतो. सो प्लीज मला असं पुन्हा म्हणू नका की हेच का नाही दाखवलं आणि तेच का नाही दाखवलं. मी सगळ्या जोड्यांना समान न्याय देत असते आणि योग्य वेळ आली की त्यांचंही दाखवत असते. आता एका स्टोरीमध्ये ॲक्च्युली मी इतके सगळे रोमॅन्स घुसवलेत आणि इतक्या सगळ्यांच्या लव्ह स्टोऱ्या घुसवलेत की मला आता असं वाटतंय की या सगळ्यांना वेगळं वेगळं करून टाकावं की काय आणि प्रत्येकाची वेगळी story करावी. पण तसं नाही होऊ शकत. एका स्टोरीमध्ये हे सगळे बांधून ठेवलेले आहेत मी. आणि जसा वेळ भेटेल तसं तसं प्रत्येकाची लव्ह story फुलत जाणार आहे. आर्यन स्वीटी तर आता आईबाबा होण्याच्या मार्गावर आहेत. आता इंद्रानं सुद्धा इच्छा व्यक्त केली, त्यामुळे तो आर्यनच्या अगोदर बाजी मारू शकतो. तुम्हाला काय हवं ते मला कमेंट करून नक्की सांगा. कोणी बाजी मारावी पहिल्यांदा बाबा होण्यामध्ये, इंद्रानं की आर्यननं? <laughs> आता तुम्हीच सांगा मला कमेंट करून. ॲज पर तुमची इच्छा असेल तसं मी करून टाकते.
आणि ऋतू आणि श्रीरंगमध्ये तर कोणीतरी कमेंट केली की story खूप खेचताय, वाढवायची म्हणून वाढवताय. मी रश्मीला पुन्हा घरामध्ये आणली हे काही जणांना आवडलं नाही, पण तो कहाणीतला एक ट्विस्ट आहे हे बहुतेक तुम्ही सगळे विसरताय. आणि लोकांना इतकी घाई असते हे तर मी आधी तुम्हाला क्लिअर केलंच आहे की त्यांना कशी घाई असते. बाळ जन्माला आलं की डायरेक्ट त्याचं लग्नच लावून द्यायचं, <laughs> अशा गोष्टी असतात काही लोकांच्या बाबतीत. त्यांना अधेमध्ये काही वाचायला इंटरेस्टच नसतो. सुरुवात झाली की त्यांना शेवटाकडे लगेच वळायचं असतं, पण अदलेमधले जे काही अप अँड डाऊन्स असतात ते ऐकण्याची हिंमत आणि तयारी त्यांच्यामध्ये नसते. तर अशा लोकांना माझं म्हणणं आहे की ऐका आणि सोडून द्या. शेवटी सगळ्या story एंटरटेनसाठी असतात आणि इथे एकाच वेळी मी किती स्टोऱ्या हँडल करते तुम्हाला माहीत आहे ना, त्यामुळे आधीच माझ्या डोक्याचा भेजा फ्राय झालेला असतो आणि फालुदा झालेला असतो. त्यात तुम्ही पुन्हा अशा कमेंट्स करून मला हे करू नका, काय म्हणायचं, जम्बलिंग करू नका माझं, कारण माझ्या डोक्यामध्ये बरंचसं काही सुरू असतं आणि ते त्या त्या प्रकारे चालू द्या. आणि मग मध्येच असं काहीतरी कमेंट येते आणि मग राग येऊन जातो. आणि राहता राहिली गोष्ट माझ्या आवाजाबद्दल, तर आता बहुतेक बऱ्याच जणांना म्हणण्यापेक्षा सगळ्यांना सवय झाली आहे गोष्टी वाचायची. तर तुम्ही छान वाचताय आणि छान छान कमेंटसुद्धा करताय. मी तुमच्या कमेंट वाचतच असते की, हो की नाही? त्या कुठं आवाजात असतात. मग तुम्ही तो सुद्धा story वाचा. काही काही जण म्हणतात की आम्हाला वाचायला वेळ मिळत नाही आणि आम्ही काम करता करता ऐकत असतो. अहो किती स्वतःचा विचार कराल, माझाही जरा विचार करा. मी इतक्या story टाकते तेही तुमच्या आग्रहाखातर, हट्टाखातर. रोज एकही एपिसोड चुकवत नाही. मलाही गणपती आहेत, गौराई आहेत, पण मी कधी चुकवलं का? तुम्हाला वेळ मिळत नाही म्हणून तुम्ही सकाळचा एपिसोड संध्याकाळी वाचता, पण माझा सकाळचा एपिसोड कधी वेळ नाही म्हणून संध्याकाळी आलाय का? तुम्हीच सांगा. मी सगळ्यांचा विचार करून माझं काम डेली करते ना, तसंच तुम्हीसुद्धा माझा विचार करा आणि एपिसोड वाचा. तुम्हाला कामं आहेत म्हणून तुम्हाला ऐकायचं असतं, पण मलाही कामं आहेत म्हणून मला व्हॉइस द्यायला जमत नाही आणि ते मी सांगितलेलं आहे. मी जेव्हा व्हॉइस द्यायचे तेव्हा मला झोपच मिळत नव्हती ॲक्च्युली. त्या व्हॉइसमध्ये माझा खूप टाईम जायचा आणि म्हणूनच मी तुम्हाला विनंती केली की तुम्ही एपिसोड वाचत चला. ज्यांचं खरं स्टोरीवर प्रेम आहे ते नक्कीच story वाचतील आणि जे फक्त मनोरंजनासाठी वाचतात वगैरे काय मला माहीत नाही, तर त्यांनी बघावं त्यांचं काय असेल ते. शेवटी हा सोशल मीडिया आहे.
आणि तुमचा मोबाईल आणि त्याचं बटन तुमच्या हातात आहे एवढंच मी सांगेन. पण जे म्हणतात की आम्हाला वाचायला वेळ नाही, तुम्हीच वाचून दाखवा, यांची मात्र मला कीव करावीशी वाटते. जर खरंच story आवडली तर तुम्हाला आवड असेल तर सवड काढायला काय हरकत आहे सांगा बरं. मला लिखाणाची आवड आहे म्हणून मी कोणतंही कारण न देता माझ्या माझ्या लेवलवर काहीही करून तुमच्यापर्यंत एपिसोड पोहोचवते. मग त्या घाई गडबडीत थोडंसं मागे पुढे होतं. आजच्या इश्कवाला लव्हमधला एक पॅराग्राफ उडूनच गेला. कसा गेला मला माहीतच नाही, तन्वी आणि अर्जुनच्या भांडणाचा. आणि मला नंतर कळलं आणि खूप वाईट वाटलं, कारण तो जो तेवढा एक पॅराग्राफ होता ना तन्वी अर्जुनच्या भांडणाचा, खूप मस्त होता. तो नक्कीच नंतर मी कुठल्या तरी भांडणामध्ये नक्की टाकेन. आणि आणखीन एक, उद्याचा जो प्रणय पिपासू बायको आहे त्यामध्ये तुमच्या भेटीला अर्जुनराव असतील विजयच्या रूपामध्ये, कारण भरपूर खटाळपणा करून झाला आहे अलिबागमध्ये आणि चावटपणासुद्धा. आणि आमच्या मनीषाबाईबद्दल तर काय बोलायचं, अतिशय दंभानं आणि काय म्हणायचं ते आत्मस्तुतीनं भरलेली ती बाई आहे. तिला कितीही माया लावा, पालत्या घड्यावर पाणी असतं सगळं. ती आपली चूकच शोधत असते. आपण इतकं चांगलं बोलतो त्याबद्दल सगळं कुठल्या कुठं घालवते ती, आणि ती फक्त आपली एक चूक शोधत असते. आता तिला 2 वर्षाचा नातू होता, तो आला होता आणि मी त्याला जवळ घेत होते, तो माझ्याकडे येत नव्हता. आणि मी त्याला म्हटलं, अरे पाहुण्या ये की माझ्याकडे. तर तिला राग आला आणि म्हणाली, तू त्याला पाहुणा का म्हणाली, त्याला इथलं पाहुणा नाही तो, हे त्याचं घर आहे म्हणे. आता मला सांगा, आईच्या बापाचं घर त्याचं घर कसं झालं? पण तिला माझ्याशी ना भांडायचंच होतं काहीही खुसपट काढून. आणि बाईनं मागचा पुढचा विचार न करता खूप भांडली. अर्जुनरावांना अरतुरं बोलली आणि मलासुद्धा खूप भांडली. हे तुम्हाला स्टोरीमध्ये मी नंतर डिटेलमध्ये सांगेलच. पण ती ना मेंदू नसलेली बाई आहे. आमच्या अख्ख्या वस्तीवर तिला म्हणतात की तिच्या डोक्यात मेंदू नाही, तिच्या नादी लागायचं नाही. आणि हिला वाटतं की मी खूप ग्रेट आहे, माझ्या कोणीच नादाला लागत नाही. पण ॲक्च्युली समोरचा अब्रूला घाबरतो. अगदी अजयसुद्धा बिचारा अब्रूला घाबरतो आणि तिच्या नादी लागत नाही. तिलाच गोड गोड बोलतो आणि तिथून घेऊन जातो. मी तर माझ्या स्वभावाप्रमाणे दुसऱ्या मिनिटाला सगळं विसरून गेलीसुद्धा, पण ती मात्र दिवसभर माझ्यावर खार खाऊन होती. नुसती खाऊ की गिळू अशा आविर्भावात बघायची. आणि लग्न झाल्यापासून एकच ठोका, आमचं खाल्लं आणि माझ्या नवऱ्यानं कमवलं.
जगात हिला एकटीलाच नवरा आहे असंच वागते ही बाई. आता काय करायचं असल्या बायकांना तुम्हीच सांगा, उलट्या खोपडीच्या. पण तरीही सवाष्णी व्हायच्यासाठी मी आपली शांत राहिले. बाराला बार वाढतो, तोंडाला तोंड दिलं की ती तर काही गप्प बसत नाही. रात्रभर वटवट करेल आणि दिवसभर खालवर घालून झोपेल, असली बाई आहे ती. तिला कसलाही मॅनर्स नाही काडीचासुद्धा. तुम्ही म्हणाल की खूपच मी रागराग करते की काय तिचा आणि खूपच बोलते तिला. पण कसं आहे ना, तुम्हाला हे खोटं वाटेल पण हे अगदी तिचा स्वभाव खरा आहे. कुणाकुणाच्या घरात असल्या केसेस असतीलही, त्यांना पटत असेल की इतकं पण कोणी नीच असतं का, तर ही बाई तितकी नीच आहे आणि कुठल्याही लेवलला ती जाण्याच्या लायकीची असते. खुर्चीतच बसली होती मांडी घालून आणि भांडत होती. आणि अर्जुनराव चिडून म्हणाले, मी सुद्धा या घरातलं अर्ध घर वाटून घेणार आहे, मी पठ्ठ्या हे घर वाटून घेणार आहे. तर ती म्हणाली, मी सुद्धा पट्टीन आहे, बघूच कोण घेतंय माझ्याकडून अर्ध घर वाटून. आता काय म्हणावं हिला, गड्यासोबत कुस्ती धरायला सुद्धा कमी करायची नाही ही बाई. मग ह्या बाईच्या नादी कसं लागायचं तुम्हीच सांगा. उलट जो हिच्या नादी लागेल त्याची अब्रू गेल्याशिवाय राहणार नाही. आणि लोकं सगळी आपल्यालाच गप्प करतात का, तर आपण शहाणे आहे आणि ऐकतो, आणि ते मसूर मात्र अजिबात ऐकत नाही. असो, तर तुम्ही सगळे खूप काळजी करत होता ना माझ्या घरी झालेल्या या भांडणाबद्दल, आणि मला तुम्ही खूप दिलासा दिलात आणि त्याच्यातून मी आता थोडीशी बाहेर आली आहे. पण असे विचार डोक्यातून जात नाहीत हो, कारण आपल्या प्रेमाचा जर कोणी असा अपमान केला तर वाईट वाटतंच ना. पण आपल्या सगळ्यांच्या प्रेमामुळं मी आता ठीक आहे. पण आता अर्जुनराव मात्र म्हणतात, घर सोडलं होतं मोठ्या मनानं मोठ्या भावाला की तुला घर घे, मी माझ्या हिश्श्यामध्ये दुसरं घर बांधणार असं हे म्हणाले होते. तर ही बाई लगेच म्हणाली, आता इथं यायचंच नाही, दुसऱ्या दिवसापासून चालतं व्हायचं माझ्या घरातून. त्यामुळे मग अर्जुनरावांना चिडून पवित्रा घ्यावा लागला आणि अर्ध घर वाटून मागितलं. पण कसं मागितलं, मुद्दाम मागितलं. कारण आम्ही कसे आहोत माहीतच आहे. एकदा एखादी गोष्ट तोंडातून गेली आणि दान दिलं की ते दिलं, पुन्हा त्या गोष्टीवर मन दाखवत नाही. पण आता हिची जिरवण्यासाठी मात्र मुद्दाम अर्ध घर पाहिजे असं म्हणायचं आणि हिला जेरीस आणायची असं अर्जुनराव म्हणतात. मग तिनं तिकडे किती शिव्या द्यायच्या तितक्या देऊ दे, कारण चांगलं बोललं तरी ती शिव्याच देते आणि नाही बोललं तरी शिव्याच देते. कारण ती बाई म्हणजे विषारी नागिन आहे, डसल्याशिवाय राहत नाही.
पाठीमागच्या लग्नामध्ये गेलो, मी तिला इतकी मायेनं जवळ घेतली, संध्याकाळी घरी आल्यावर चिकन भाकरी करून घातली. ही मला करायचं नाही म्हणून बाजूला बसली, 2 टाईम चिकन खाल्लं, गेली. आणि आता यावेळी अशा प्रकारे ती माझ्यावर उलटली. आता काय म्हणायचं हिला तुम्हीच सांगा. कितीही प्रेम द्यायला गेलं तरी ती अंगाला लागून घेत नाही. असू द्या, कोळसा उगाळावा तितका काळाच. तर तुम्हाला मला सांगायचं होतं आपल्या स्टोरीविषयी. ऋतुरंग जी आहे ती फारच थोड्या दिवसात संपणार आहे, कारण त्या स्टोरीला रिस्पॉन्सच जास्त येईना. काय येईना मलाच कळेना. स्टोरी चांगली नाही की काय कुणास ठाऊक. सुमार वाटते का जरा? असेलही कदाचित. मी तरी नवीन नवीन टॉपिक कुठून आणू, पण मला या टॉपिकवर एकदा बनवायचीच होती स्टोरी, म्हणून मी ती कंटिन्यू केली आहे. पण ऋतुरंगनंतर मात्र एकदम भन्नाट अशी स्टोरी तुमच्यासमोर येणार आहे. नक्कीच तुम्ही एन्जॉय कराल अशी मला आशा आहे. आणि प्रणय पिपासू बायको आणखीन किती चालेल मला माहीत नाही. तुम्हाला आवडेल का ऐकायला? नक्की मला कमेंट करून सांगा. आणि काही दिवसानंतर ती संपवली की मग तिथून पुढचा प्रवास तुम्हाला माहीतच आहे. अर्जुनराव आणि मयुरी, दुसरं काय असणार आहे तेव्हा त्याच्यामध्ये. अर्जुनरावांचा चावटपणा आणि मयुरीचा खट्याळ हसणं हे तर तुम्ही पहिल्यापासून पाहिलेलंच आहे. आणि इश्कवाला लव्हसाठी मी काय करू हे मात्र तुम्ही मला नक्की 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 कमेंट्स करून सांगा. तुम्हाला आवडतंय का नवीन नवीन कॅरेक्टर यात आणलेले, तरच मला सांगा. कारण आता मी तर दाखवून दाखवून किती रोमॅन्स दाखवू तुम्हीच सांगा. आता आर्यनचं झालं, इंद्राचं झालं आणि आता परीचंसुद्धा होऊन जाईल. मी तिला पण एंगेज करून टाकणार आहे, ऋषीसोबतच करणार आहे, डोंट वरी. बऱ्याच जणांना ऋषी खूप आवडला आहे परीसाठी. सगळ्या फ्रेंड सर्कलमध्ये परी खूप सुंदर आहे, एकदम अशी मस्तानीसारखी. आणि या सुंदर नाजूक परीसाठी असा यंग, हँडसम, डॅशिंग आणि कणखर ऋषी योग्य आहे असं किती जणांना वाटतं मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि मग बारी येईल आपल्या मधूची. आणि मग मधूचं झालं शुभमंगल सावधान की मग मी स्टोरी डी एंड करू का, की या सगळ्यांची पिल्लं तुम्हाला बघायची आहेत, ते मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि चांगल्या कमेंट्स आल्या तर मी स्टोरी कंटिन्यू करेन, ठीक आहे. आणि आता या ठिकाणी मला वाटतं की मी तुमची रजा घ्यावी. Okay, thank you. आणि आणखीन एक सांगते जाता जाता, बरेच जण यूट्यूबर जे असतात ते स्वतःच्या दागिन्यांचं व्हिडिओ करतात. तर तुम्हाला आवडेल का माझ्या दागिन्यांचा व्हिडिओ बघायला? कमेंट्स करून नक्की सांगा मला. तर मी माझ्या दागिन्यांचा एक व्हिडिओ करेन आणि तुम्हाला सांगेन. आणि त्या दिवशीचं अर्जुनरावांनी घेतलेलं मंगळसूत्र कसं वाटलं तेही कमेंट्स करून तुम्ही सांगितलेलंच आहे. पण अजून एकदा माझं कौतुक मला ऐकायला छान वाटेल. <laughs> Thank you.